आज सोमवार तीन जून दोन हजार चोवीस, संत चार्ल्स लुआंगा व सहकारी स्मृती. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू दाखले देऊन परुशाबरोबर बोलू लागला. एका गृहस्थाने द्राक्षमळा लावला, त्याभोवती कुंपण घातले, द्राक्षरसासाठी कुंड खणले, माळा बांधला आणि तो द्राक्षमळा माळ्यास खंडणे देऊन आपण परदेशास निघून गेला. पुढे हंगामाच्या वेळी आपल्याला माळ्याकडून द्राक्षमळ्याच्या फळातून काही मिळेल म्हणून त्याने माळ्याकडे एका नोकराला पाठवले. त्याला त्यांनी धरून मारहाण केली आणि रिकामे लावून दिले. पुन्हा त्यांनी दुसऱ्या एका नोकराला त्यांच्याकडे पाठवले. त्याचे तर डोके फोडून त्यांनी त्याचा अपमान केला. त्याने आणखी एकास पाठवले, त्याला तर त्यांनी जीवे मारले आणि दुसऱ्या अनेकांना तसेच केले. म्हणजे त्यातून कित्येकांना त्यांनी मारहाण केली आणि कित्येकांचा जीव घेतला. अद्यापि त्याच्याजवळ एकजण उरला होता, तो म्हणजे त्याचा आवडता मुलगा. आपल्या मुलाची तरी ते भीड धरतील असे म्हणून शेवटी त्याने त्याला त्यांच्याकडे पाठवले. परंतु ते माळी आपसात म्हणाले, हा वारस आहे, चला आपण ह्याला मारून टाकू, म्हणजे वतन आपले होईल. मग त्यांनी त्याला धरून जीवे मारले आणि द्राक्षमळ्याबाहेर फेकून दिले. तर मग द्राक्षमळ्याचा धनी काय करील बरे? ते येऊन त्या माळ्याचा समूळ नाश करील आणि द्राक्षमळा दुसऱ्यांना देईल. तुम्ही हा शास्त्रलेखही वाचला नाही काय, की जो दगड बांधकाम करणाऱ्यांना नापसंत केला तोच कोनशिला झाला. हे परमेश्वराकडून झाले आणि हे आमच्या दृष्टीने आश्चर्यकारक कृत्य आहे. तेव्हा ते त्याला धरावयास पाहू लागले, परंतु लोकसमुदायाची त्यांना भीती वाटली, कारण हा दाखला त्याने आपल्याला उद्देशून सांगितला हे त्यांच्या ध्यानात आले. मग ते त्याला सोडून निघून गेले. चिंतन. परधनाचा लोभ धरू नकोस अशी आज्ञा मोशेकरवी देवाने इस्रायली लोकांना दिलेली होती. ती आजही आपल्याला दहा आज्ञांमध्ये वाचायला मिळते. आजच्या शुभवर्तमानातील माळेकरी आपल्या धन्याचा मळा ताब्यात घेऊन पाहतात.
त्यासाठी ते धन्याने पाठविलेल्या सेवकांचा अपमान करतात आणि त्यांना मारहाण करतात. त्याचा हा लोभ एवढा पराकोटीला पोचतो की मळ्याचा कायदेशीर मालक असलेल्या धन्याच्या मुलालादेखील ते ठार मारतात. अशा प्रकारचा लोभ केवळ समाजाला घातक असतो असे नाही, तो स्वतःला देखील अपायकारक असतो. माणूस अनैतिक आणि अधार्मिक कृत्य करायला देखील मागे पुढे पाहत नाही. त्याची सदसद्विवेकबुद्धी बधीर, बोथट आणि शेवटी मृत होण्याचा धोका असतो. शिवाय त्याने अशा चुकीचा मार्ग मिळविलेल्या धनाचा किंवा मालमत्तेचा त्याला खऱ्या अर्थाने लाभही घेता येत नाही. द्राक्षमळा त्याच्यापासून काढून घेतला जाईल असे शुभवर्तमानात आपल्याला सांगितले आहे. माझ्या जीवनातील कोणत्या प्रकारचा लोभ मला आणि इतरांना अपायकारक आहे? त्यावर मला कशाप्रकारे मात करता येईल?